ठाकरे घराणं आणि वाद हे इक्वेशन पुन्हा दिसून आलंय ते नेरूळमध्ये. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल झालाय आणि त्याला निमित्त ठरलाय तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. तर त्याचा झालं असं की नेरूळमधील राजीव गांधी उड्डाणपुलाजवळ महाराजांचा एक भव्य पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा पूर्ण होऊन चार महिने झाली तरी पण चार महिन्यांपासून हा पुतळा फक्त अनावरणाच्या प्रतीक्षेत कपड्याने झाकून धुळकात पडलेल्या अवस्थेत होता. याची माहिती मिळताच अमित ठाकरे तत्काळ मनसे कार्यकर्त्यांना घेऊन तिथं पोहोचले. त्यांनी कोणाचीही परवानगी न घेता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरील कापड हटवलं आणि पुतळ्याचं अनावरण करून टाकलं. याच दरम्यान तिथं मोठी गर्दी झाली. दरम्यान याची माहिती मिळताच पोलीस तिथं पोहोचले. त्यांच्यामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. त्यामुळे परवानगी न घेता सार्वजनिक मालमत्तेवर हस्तक्षेप करत पुतळ्याचं अनावरण करण्याप्रकरणी आणि गर्दी जमवल्याप्रकरणी अमित ठाकरे यांच्यासहित सत्तर मनसे कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावर अमित ठाकरेंची प्रतिक्रिया आली की मी कोपरखैराणे इथं मनसे शाखा उद्घाटनासाठी आलो होतो. त्यावेळी मला कळालं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गेल्या चार महिन्यांपासून तयार आहे, मात्र केवळ उद्घाटन न झाल्यानं तो धुळखात पडलाय. हा पुतळा लोकांच्या मागणीवरून उभारण्यात आलाय, मात्र सरकारमधल्या कुठल्याही नेत्याला अथवा मंत्र्याला महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला वेळ मिळत नाही. ही खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. ही माझ्यावरील आयुष्यातली पहिली राजकीय केस आहे. महाराजांसाठी माझ्यावर केस होत असेल तर मला आनंदच आहे. वेळ पडली तर महाराजांसाठी अशा अनेक केसेस अंगावर घेऊ, असा पवित्रा अमित ठाकरेंनी घेतलाय. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी LagavBattiला फॉलो करायला विसरू नका.